नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे, भगवान शिव आणि वासुकी नाग याबद्दल छानशी गोष्ट आहे. तर ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान शंकर, ज्यांना महादेव, भोलेनाथ किंवा शिव म्हणून ओळखले जाते, त्यांच्या डोक्यावर गंगा नदी आणि चंद्र यांच्यासोबतच एक नाग देखील स्थान होतो. शिवाच्या डोक्यावर नाग का असतो यामागे एक कथा आहे. ही कथा आपल्याला शिवाच्या महानतेची आणि त्यांच्या जगातील सर्व जीवांप्रती असलेल्या करुणेची जाणीव करून देते. पुराणांच्या काळात नागवंशामध्ये वासुकी नावाचा राजा होता. वासुकी अत्यंत शक्तिशाली आणि ज्ञानी आणि आपल्या प्रजेसाठी निस्वार्थ राजा होता. परंतु त्याच्या मनात नेहमी एकच गोष्ट असायची, स्वतःचे जीवन एका श्रेष्ठ कार्यासाठी समर्पित करायचे. वासुकीचे मन हे भगवान शिवांप्रती अत्यंत भक्तिभावाने भरलेले होते. तो नेहमी भगवान शिवांची आराधना करत असे आणि त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असे. समुद्रमंथनाचा प्रसंग. एके दिवशी देवता आणि दानव यांच्या अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. या मंथनासाठी मंदार पर्वताला दांडा म्हणून आणि वासुकी नागाला दोरी म्हणून निवडण्यात आले. वासुकीने हे ज जबाबदारी आनंदाने स्वीकारली, पण या कार्यामध्ये त्याला खूप त्रास झाला. मंथनाच्या वेळी त्यांच्या त्याच्या तोंडातून विषारी धूर आणि गरम वायू बाहेर पडू लागली, त्यामुळे ज्यामुळे त्याला वेदना सहन कराव्या लागल्या. मंथनातून हळूहळू अमृत बाहेर आले, पण त्याआधी प्रयल प्रलयंकारी कालकूट विष प्रकट झाले. हे विष इतके घातक होते की ते संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकले असते. देवता आणि दानव दोघेही घाबरले आणि भगवान शिवांकडे मदतीची याचना करण्यासाठी गेले. शिवांची करुणा. भगवान शिवांनी सृष्टीचे रक्षण करण्यासाठी त्या कालकूट विषाचे सेवन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी विष पिऊन ते आपल्या कंठात ठेवले, ज्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. वासुकी नागाने भगवान शिवांचे हे कार्य पाहिले आणि त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल अजूनच श्रद्धा निर्माण झाली. त्याला वाटले की शिव हेच खरे सर्वश्रेष्ठ देव आहेत, कारण त्यांनी स्वतःचा त्रास सहन करून जगाचे रक्षण केले. वासुकीची अर्पण भावना. समुद्रमंथन संपल्यानंतर वासुकीने भगवान शिवांसमोर नतमस्तक होऊन प्रार्थना केली. त्याने भगवान शिवांना विनंती केली, हे भग महादेव, माझ्या जीवनाचा काही उपयोग व्हावा असे मला वाटते.
कृपया मला आपल्या सेवेत राहण्याची संधी द्या. माझ्यासाठी सर्वात मोठा सन्मान हा असेल की मी तुमच्यासोबत राहू शकतो. शिवाने वासु शिवाने वासुकीची प्रार्थना ऐकून त्यांना त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, वासुकी, तू अत्यंत निस्वार्थ आहेस आणि तुझ्या बलिदानाने मला प्रभावित केले आहे. आतापासून तू माझ्या गळ्यात स्थान घेऊन माझ्या आभूषणाचा एक भाग होशील. तू माझ्यासोबत राहशील आणि तुला माझ्या शक्तीचा आधार मिळेल. नागाचे महत्त्व. वासुकी नाग भगवान शिवांच्या गळ्यात स्थानापन्न झाले आणि तो शिवा शिवांच्या प्रतीकापैकी एक बनला. नागाचे स्थान भगवान शिवांच्या परिपूर्ण व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवते. नाग हे अमरत्व, पुनर्जन्म आणि सृष्टीच्या चक्राचे प्रतीक आहे. शिवांच्या गळ्यातील नाग हे दर्शवते की शिव हे मृत्यू आणि जीवनाच्या चक्राच्या पलीकडे आहे. भगवान शंकरांच्या डोक्यावर किंवा गळ्यात असलेल्या नागाच्या या कथेने आपल्याला शिकवले की भगवान शिव हे फक्त एक देव नसून सृष्टीच्या कल्याणासाठी नेहमी तयार असलेले आणि सर्व जीवांप्रती करुणा बाळगणारे देव आहेत. वासुकीसारख्या भक्तांची महादेव कधीच उपेक्षा करत नाहीत आणि त्यांना आपल्या सानिध्यात स्थान देतात. वासुकी नागाच्या स्वरूपातून आपल्याला निस्वार्थी सेवा, श्रद्धा आणि समर्पणाची शिकवण मिळते. शिवांच्या डोक्यावर नाग असण्याचे प्रतीक म्हणून आपण सर्वजण त्यांच्या गुणाचे पालन करतो आणि सृष्टीप्रती आपले कर्तव्य पार पाडावे ही शिकवण आपल्याला या गोष्टीतून मिळते. तर ही होती छानशी गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.